नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अळूवडी. तर अगदी छोट्या छोट्या एक दोन तीन टिप्स आपण इथं सांगितलेल्या आहेत, अळूवडी बिघडू नये किंवा त्याचा त्रास होऊ नये त्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लागणारं साहित्य बघूया. इथं मी सात ते आठ अळूची पानं घेतलेली आहेत. एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. एक अर्धी वाटी नारळाचा ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे. चिंचेचा कोळ घेतलेला एक अर्धी वाटी. एक चिंच एक दोन तास गरम पाण्यात भिजवून मग त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक दोन चमचे. लाल तिखट घेतलेलं आहे चवीनुसार. एक दोन चमचे गूळ घेतलेला आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली एक दोन चमचे, चवीनुसार मीठ आणि एक छोटी वाटीभर पांढरे तीळ घेतलेले आहेत.
आता आधी आपण जो चिंचेचा कोळ घेतलेला आहे त्याच्यात एक दोन चमचे गूळ घालून विरघळून घेऊया गूळ, म्हणजे बाकीची तयारी करूपर्यंत आपला गूळ व्यवस्थित विरघळला जाईल चिंचेच्या कोळमध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते ठेवून देऊया साईडला, म्हणजे चांगला गूळ विरघळेल आपला. आळूच्या वड्यासाठी नेहमी अशा काळ्या देठाचा आळू घ्यायचा, म्हणजे तो जास्त खाजत नाही घशामध्ये, चांगला असतो. आता आपण आळूचे असे देठ काढून घेऊया पानांचे सगळ्या. आता आपण सगळ्या पानांचे देठ काढून हे अशी थोडीशी पानं लाटण्यानं लाटून घेऊया, म्हणजे देठ व्यवस्थित चपटा होतो तो, म्हणजे आळूला आपण वडीला पीठ लावताना व्यवस्थित लागलं जातं. हलक्या हाताने असं हे पानं सगळीच आपण लाटून घेऊया. ही आधी पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत, बघू शकताय तुम्ही, चांगला देठ असा चपटा होतो व्यवस्थित, त्यामुळे असं व्यवस्थित लाटून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण सगळी पानं करून घेऊया. पण वडीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी, त्याच्यात एक दोन चमचे तांदळाचं पीठ टाकूया. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकूया. एक सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि एक तीन चार हिरव्या मिरच्यांची पेस्ट आहे ही फक्त. एक चमचा लाल तिखट. आणि आळूवडीला जरा टेस्ट छान येते म्हणून आपण खोबऱ्याचा खीस टाकणार आहे. ओल्या खोबऱ्याचा खीस आहे हा, त्यांना आळूवडीला टेस्ट एकदम छान अशी खुसखुशीत येते. आणि घशात आळूवडी दाटू नये किंवा घशात त्याचा आळूवडीचा काहीही त्रास होऊ नये म्हणून आपण चिंच गूळ वापरणार आहे. त्यामुळे आळूवडी अजिबात बाधत नाही किंवा त्याचा त्रास अजिबात होत नाही. आधी ह्या पाण्यातच आपण मिक्स करून घेऊया पीठ, एक्स्ट्राचं पाणी नाही आपण वापरणार, हेच एवढं आधी मिक्स करून घेऊया आणि मग लागेल तसं आपण थोडं थोडंसं पाणी घालूया. त्यामुळे आधी चिंचेच्याच पाण्यात व्यवस्थित भिजवून घ्यायचं पीठ.
खोबऱ्याचा खीस घातल्यामुळं अळ-, अळूवडी चांगली खुसखुशीत होते, टेस्टला पण छान लागते. चांगलं व्यवस्थित एकसारखं पीठ आपण भिजवून घेऊया. खूप पातळ नाही करायचं पीठ, फक्त असं सैलसर आपल्याला पसरता येईल पानावर एवढं व्यवस्थित फक्त पीठ आपण भिजवून घ्यायचं. खूप पातळ नाही करायचं, नाहीतर अळूवडी कडक होते पीठ खूप पातळ झालं तर, आणि घट्ट झालं तर मग अळूवडी घशात अशी अडकल्यासारखी होते. तर याच्यात आपण तीळ घालूया आणि चवीनुसार मीठ, आणि पुन्हा एकदा हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित पीठ. अजून थोडंसं पाणी घालते, अगदी एक चमचाभर. सगळ्या गुठळ्या व्यवस्थित फोडल्या जातील असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण पीठ हे. आता खोबऱ्याचा खीस असल्यामुळं पीठ असं एकसारखं दिसणार नाही. आता एक पीठ आपण भिजवून एक पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर आपण वड्या करायला घेऊया. आता एक दहा मिनिटं आपण पीठ भिजवून ठेवलं होतं वडीचं, बघू शकताय छान मिक्स झालेलं आहे, फुगलेलं पण आहे व्यवस्थित पीठ, मस्त दिसतंय. आणि असंच पीठ घट्ट करायचं, खूप जास्त पातळ नाही करायचं. असं एकदम पीठ असं पडलं पाहिजे, असं कंटिन्यू पडत नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग ते पीठ पानांना व्यवस्थित लागत नाही आणि पीठ राहत पण नाही मग वडीला. तर आता आपण वड्या करायला घेऊया. आता आपण पीठ लावून घेऊया पानाला. आधी सगळ्यात मोठं पान घ्यायचं, उलट्या बाजूनी पान घ्यायचं आणि आपण हाताला त्याला व्यवस्थित एकसारखं पीठ पसरून घेऊया. खूप असं पातळ पण नाही लावायचं, घट्ट पण नाही लावायचं, एकसारखं लागलं पाहिजे पीठ आणि काठापर्यंत लागलं पाहिजे पीठ, असं लावायचं. खूप बाहेर जाता कामा नये. पण ओल्या खोबऱ्याचा खीस घातल्यामुळं पिठाला एक टेक्स्चर छान येतंय आणि टेस्ट तर मस्त लागतेच. तर एकदा नक्की घालून बघा, छान लागतं. आता पीठ आपण व्यवस्थित पसरून घेऊया एकसारखं. आता याच्यावर दुसरं पान आपण ठेवूया. तर आता उलट्या बाजूनी ठेवायचं, म्हणजे असं ठेवायचं, ज्या साईडला आपलं टोक आलेलं आहे त्या बाजूनी असं उलटं पान ठेवायचं. त्याला पण आपण आता पीठ लावून घेऊया. आता आपण हे पान असं या बाजूनी ठेवणार आहे.
याला पण आता आपण पीठ लावून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही, मी पीठ भरपूर वापरते, अगदी असं थोडं थोडंसं नुसतंच पुसत नाहीये, बऱ्यापैकी पीठ बसतंय पानांवर. आता झालेलं आहे आपलं हे पीठ लावून. तर आता वडी गुंडाळताना सुरुवातीला काय करायचं, दोन्ही बाजूच्या ज्या वड्याच्या कड्या असतात त्या आधी थोड्याशा फोल्ड करून घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे पीठ बाहेर येत नाही. असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, मग वरच्या बाजूनी फोल्ड करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, असं हलक्या हाताने दाबून बसवलं की ते बसतं छान, पीठ कुठूनच बाहेर येत नाही. आता खालच्या बाजूनी पण आपण फोल्ड करूया आणि आता खालची बाजूच आपण पकडून आपली वडी अशी व्यवस्थित फोल्ड करून घेऊया. याला पण असं मध्ये थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे वडी फुटली जात नाही. अगदी थोडंसं लावायचं आणि फोल्ड करून घेऊया वडी आपण. थोडं थोडंसं पीठ पुसत जायचं आणि असंच हलक्या हाताने हा रोल करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही, अगदी पीठ पण आपलं भरपूर बसलेलं आहे, चांगला रोल मोठा झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसऱ्या पण पानांना पीठ लावून रोल करून घेऊया व्यवस्थित. आता आपल्या वड्या व्यवस्थित लावून झालेल्या आहेत. आता आपण एका इथं प्लेटला तेल लावून घेऊया, ज्याच्यात आपण वड्या वाफवायला ठेवणार आहे. त्या तेल व्यवस्थित पुसून घ्यायचं थोडंसं आणि आता आपण ह्या वड्या ठेवूया. बघू शकताय तुम्ही, छान रोल झालेले आहेत. आता इथे एका भांड्यात मी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. उकळतंय पाणी आपलं, त्याच्यात आता ही प्लेट आपण ठेवूया आणि झाकून ठेवून त्याच्यावर थोडंसं वजन काहीतरी ठेवून एक दहा मिनिटं हे छान वाफवून घेऊया. सुरुवातीला एक पाच मिनिटं गॅस मोठाच ठेवायचा आणि नंतर पाच मिनिटांनी मीडियम करायचा. आता आपण ह्या वड्या वाफवून घेऊया. आता वड्या वाफवायला ठेवून आपल्याला एक दहा मिनिटं झालेली आहेत, दहा पंधरा मिनिटं. बघूया आपण आता. बघू शकता तुम्ही, छान कलर बदललेला आहे पानांचा, व्यवस्थित सेट पण झालेला आहे. बघूया आपण.
चाकू अगदी स्वच्छ बाहेर आलेला आहे. आपली वडी शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या वड्या अशाच गार करून घेऊया एक पंधरा वीस मिनिटं. आपल्या वड्या गार करायला ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत, छान गार झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर गार झाल्याशिवाय वड्या कट करायच्याच नाहीत, नाहीतर मग व्यवस्थित कट होत नाहीत. आता आपण वड्या कट करून घेऊया. अशा हलक्या हाताने तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये वड्या कट करून घ्यायच्या. खूप जाड नाही कट करायच्या, नाहीतर मग पिठाळ पिठाळ लागतात. आपण बघू शकता छान झालेली आहे एकदम वडी, आतपर्यंत लेअर खूप छान पडलेली आहेत वडीला. तर आता आपण बाकीच्या पण सगळ्या वड्या अशाच कट करून घेऊया. सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही, खूप छान दिसत आहेत. आता इथं कढईत मी तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आपण आता वड्या तळून घेऊया. छान कुरकुरीत आपण वड्या तळून घेऊया. आधी टाकलेल्या आपल्या वड्या झालेल्या आहेत तळून, काढून घेऊया आता. बघू शकता तुम्ही एकदम छान दिसतायत वड्या. छान अशा खरपूस तळून घ्यायच्या वड्या, म्हणजे दोन तीन दिवस तरी आरामात छान राहतात बाहेर आणि खायला पण ह्या अशा वड्या कुरकुरीत छान लागतात. आता आपण बाकीच्या पण वड्या अशाच प्रकारे तळून घेऊया.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपण अळूवडी अगदी छान इथं केलेली आहे. एक दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या तर अळूवडी खूप छान होते, त्याचा त्रास होत नाही. तर एकदा अशा प्रकारे अळूवडी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच व्हिडिओसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.